नमस्कार, easy rangoli 51 या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक अतिशय सुंदर रांगोळी बघणार आहोत. ही रांगोळी तुम्ही फ्लॅट बाहेर देखील काढू शकतात व अंगणात देखील काढू शकतात. आपण ज्या पद्धतीने आज रांगोळीमध्ये कलर भरणार आहोत, जर तुम्ही सेम त्याच पद्धतीने कलर भरले तर रांगोळी तर खूपच छान दिसते. आता ही रांगोळी आपण व्हाईट टाईल्सवर काढतोय म्हणून आपण लाईट पिंक कलरचा उपयोग करणार आहोत रांगोळी काढायला. तर इकडे सुरुवातीला आपण 8 ते 8 ठिपके काढून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला जी 8 ठिपक्यांची लाईन आहे त्याच्यातले टोकाचे 2 ठिपके आपल्याला सोडून द्यायचे आहेत, दोन्ही बाजूंनी सोडायचे आणि तिसऱ्या ठिपक्यांवरून आपल्याला आडव्या आणि उभ्या रेषा ह्या पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. तर म्हणजे 3-3 ठिपक्यांवर आपण या रेषा काढलेल्या आहेत सर्व बाजूंनी. जो सर्वात वरती जो टोकाचा ठिपका आहे सर्व बाजूंनी त्याच्यावर आपल्याला रेष काढून घ्यायची आहे आणि मग उरलेल्या 2-2 ठिपक्यांवर आपल्याला रेषा काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मध्ये आपल्या 3 रेषा तयार होतात. तर हेच आपण सर्व बाजूंनी काढून घेऊयात. आता या रेषांना फक्त आपल्याला ह्या पद्धतीने असं गोल आकार तयार करून जोडत जायचं आहे आणि हेच आपल्याला सर्व बाजूंनी करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकतात की ही डिझाईन आपण काढली तर ती काढायला आपल्याला किती सोपी वाटली. तर आपल्या चॅनलवरती ह्याच पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप ठिपक्यांच्या रांगोळ्या अतिशय व्यवस्थितपणे सोप्या पद्धतीने समजून घेतो. तर अजून पण तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर इकडे आता मध्ये जे 2 ठिपके होते त्यांच्यावर आपण क्रॉस तयार करून ह्या पद्धतीने स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आता प्रत्येकी सर्व बाजूंनी आपले 3-3 ठिपके राहिलेले आहेत, तर त्याच्यातले जे 2 ठिपके आहेत तर त्यांच्यावर आपण ह्या पद्धतीने दिवे काढून घ्यायचे आहेत आणि तिसऱ्या ठिपक्यावर आपण दिव्याची ज्योत काढायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात की आपली रांगोळी किती सुंदर पद्धतीने तयार झालेली आहे. आणि एरवी असं पाहिलं तर आपल्याला समजत नाही की रांगोळी कशी काढली आहे, पण तुम्ही बघू शकतात की आपण समजून घेतलं तर ती रांगोळी काढायला ही अतिशय सोपी आहे. आता या स्वस्तिकमध्ये मी मध्ये फूल काढून घेतलेलं आहे आणि मध्ये मी येल्लो कलर भरून घेतलेला आहे. तुमच्याकडे जो कलर उपलब्ध असेल तो तुम्ही फिलअप करू शकतात. आता इकडे फुलाला मी मध्ये मरून कलर भरून घेतलेला आहे आणि त्यानंतर जे आजूबाजूला आपण एक प्रकारे डिझाईन तयार केली त्यामध्ये मी साईडनी मधल्या भागाने मरून कलर भरला आहे आणि बाहेरच्या साईडनी व्हाईट कलर भरलेला आहे. अगदी लाईट लाईट आपल्याला व्हाईट कलर भरायचा आहे म्हणजे तो खूप छान दिसतो.
दिव्यांमध्ये मी इकडे ज्योतला ऑरेंज आणि इकडे ग्रीन कलर फिलअप करून घेतलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर अजून पण तुम्ही एक्स्ट्रा ह्यामध्ये बरंच काही करू शकतात. तर रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.